धुळ्यात झळकले भावी मुख्यमंत्री म्हणून अजित पवारांचे बॅनर, उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या स्वागतासाठी कार्यकर्ते सज्ज. उपमुख्यमंत्री ajitpawar हे काल रात्री धुळे शहरात दाखल झाल्यानंतर आज सकाळी 6:30 वाजता राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयाच्या भेटीसाठी येणार असल्याने पहाटेपासूनच कार्यकर्त्यांची गर्दी जमण्यास सुरुवात झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या स्वागतासाठी लावण्यात आलेल्या बॅनरवर भावी मुख्यमंत्री असा उल्लेख देखील या ठिकाणी पाहायला मिळाला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस इर्शाद जहागीरदार यांनी शहरात हे बॅनर लावल्याने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे. तसेच 2 JCB देखील या ठिकाणी आणण्यात आले असून यातून पुष्पवृष्टी अजित पवारांवर केली जाणार आहे. उपमुख्यमंत्री ajitpawar हे शहरात येणार असल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यालयात परिसरातील रस्त्याची देखील सुधारणा रात्रीतून करण्यात आली असून एकंदरीतच अजित पवारांच्या स्वागतासाठी कार्यकर्ते सज्ज झाल्याचे पाहायला मिळाले.
आज आदरणीय अजितदादा पवार उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य हे धुळे जिल्ह्यात आहे आणि त्यामुळे त्यांनी कार्यकर्त्यांचं मनोबळ वाढवण्याकरिता 6:30 वाजताची वेळ पक्ष कार्यालयाला दिलेली आहे. धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी नेहमी रस्त्यावर उतरतात आणि त्यांना एक भक्कम साथ अजितदादांची भेटती. अनेक प्रश्न जे दादांच्या माध्यमातून सोडवायचा प्रयत्न झाला आणि त्याच्यातल्या बहुतेक प्रश्नांना यश मिळालं आणि ह्यामुळे आम्ही आज ह्या ठिकाणी दादांच्या स्वागतासाठी सहज आहे. दादा म्हणजे एक आमचं हृदयातलं स्थान आहे आणि दादांमुळं जे काही कामं होऊ शकतात, एक महाराष्ट्राला प्रगतीच्या मार्गावर घेऊन जाऊ शकतात दादा, त्यामुळं आम्हाला दादांचा सार्थ अभिमान आहे.
बॅनरवरती भावी मुख्यमंत्री असा उल्लेख आहे.
साहेब, जसं आपण एक विचार करतो की प्रत्येकाला वाटतं आपल्या घरातला माणूस, आपल्या घरातला मुलगा, आपल्या घरातली मुलगी ही मोठी व्हावी, यशाच्या शिखरावर जावं, तसंच आम्हाला पण वाटतं की दादांनी मुख्यमंत्री व्हावा. पण हे जे पाठीमागचं आमचं एक हे जी आमचे हे दडलेलं आहे की ते असं आहे की दादा मुख्यमंत्री झाले तर ते महाराष्ट्राला निश्चित 20-25 वर्ष पुढे घेऊन जाऊ शकतात, कारण दादा इश्यूजवर काम करणारे माणसं आहे, अनेक महाराष्ट्राचे प्रश्न ते मार्गी लावू शकतात. आणि दादांचं काम असं आहे की एखादा प्रश्नाला हात घातली तर त्याचा प्रश्न मार्गी लावल्याशिवाय दादा थांबत नाही आणि प्रचंड ऊर्जा असलेला नेता. आज देशात अजितदादा एवढं काम करणारा राज्यांमध्ये कोणत्या राज्यामध्ये एवढा मोठा नेता नाही आहे आणि दादांची साथ भेटली तर आम्हाला वाटतं दादांनी मुख्यमंत्री झाले तर महाराष्ट्र निश्चित ते पुढे घेऊन जातील.
सरचिटणीस ब्युरो रिपोर्ट, SBN Marathi, Dhule.